नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. कल्याण सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अविनाश भानुशाली अँटी करप्शनच्या जाळ्यात, 14 दिवसात तिसरा सापळा यशस्वी. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याण विभागातील शासकीय यंत्रणेत लाचखोरी वाढली आहे. एका पाठोपाठ निव्वळ 14 दिवसामध्ये अँटी करप्शन ब्युरोने लावलेल्या सापळ्यात प्रथम कल्याण तहसीलदार दीपक आकडे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता सुनील वाळंज, कल्याण सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता अविनाश भानुशाली यांना 1 लाख रुपयाची रक्कम घेताना सापळ्यात अलगद पकडले. लाचेच्या प्रकरणात शासकीय कार्यालयाचे आणि येथील अधिकारी वर्ग ठाणे अँटी करप्शन ब्युरोच्या नजरेत पक्की बसली असल्याने अवघ्या 14 दिवसात 3 वेगवेगळ्या शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना सापळ्यात जेरबंद केल्याने कल्याण शहर लाचखोरीचे अव्वल ठरत आहे. कल्याण सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता अविनाश भानुशाली या विभागात कार्यरत असून तालुक्यातील रायते येथून मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे भूसंपादनात जमीन जात असल्याने तक्रारदाराचे बांधकाम बाधित होत आहे. बांधकामाचे मूल्यमापन करून अहवाल प्राप्त करून घेण्यासाठी कनिष्ठ अभियंता भानुशाली यांनी प्रत्यक्षात बाधित जागेवर जात 9 सप्टेंबर रोजी तक्रारदाराकडून 4 लाखाचे रुपये घेऊन आणखीन 1 लाख रुपयाची मागणी केली होती. ही रक्कम न दिल्यास अहवाल मिळणार नसल्याचे तक्रारदाराला सांगितले होते. याबाबत तक्रारदाराने अँटी करप्शन विभागाला माहिती देऊन कनिष्ठ अभियंता अविनाश भानुशाली यांची तक्रार दिली होती. सोमवारी दुपारच्या सुमारास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात तक्रारदाराकडे 1 लाख रुपयाचा मागणी करीत लाचेची रक्कम घेताना अँटी करप्शन ब्युरोने या अधिकाऱ्याला सापळ्यात अडकवले. हा बांधकाम विभागाचा अधिकारी 6 महिन्यानंतर सेवानिवृत्त होणार होता. या संदर्भात अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी कसून चौकशी करत असून आरोपीला ताब्यात घेतले आहे. पुढील चौकशी करीत आहे. आरोपीला ताब्यात घेऊन महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.